थेट पाईपलाईनमधून कोल्हापूर शहराला होणारा पाणीपुरवठा वारंवार खंडित होतोय. अमृत योजनेतून उभारल्या जाणाऱ्या पाण्याच्या टाक्यांचं काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. या संदर्भात आज प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. पुईखडी येथील जलशुद्धीकरण केंद्रापासून शहरातील विविध भागांमध्ये उभारण्यात येणाऱ्या पाणी टाक्यांपर्यंत पाईपलाईनचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अशा सूचना अधिकाऱ्यांना केल्या. प्रस्तावित टाक्यांपैकी 7 टाक्यांचं काम 10 जानेवारीपूर्वी पूर्ण झालं पाहिजे. तसेच उर्वरित टाक्यांपैकी 4 टाक्या जानेवारी महिन्याअखेर पूर्ण झाल्या पाहिजेत, असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. तसेच 3 टाक्यांचं काम मार्च अखेर पूर्ण करावं, अशा सूचना देत जलवाहिन्यांचं काम लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांची पाणी टंचाईपासून कायमची सुटका करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न केले गेले पाहिजेत. त्यामुळे कोणीही कामात दिरंगाई करू नका, अशा स्पष्ट सूचना महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या गेल्यात. यानंतर पुईखडी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.